The Daily Update News.
Urdu माध्यम शिक्षकांच्या प्रश्नांबाबत शिक्षणाधिकारी यांच्याशी सकारात्मक चर्चा. प्रतिनिधी सय्यद मतीन. आज दिनांक तीस मे रोजी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद अल्पसंख्याक अधिकारी कर्मचारी संघटना व महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना यवतमाळच्या वतीने माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ यांची भेट घेऊन निवेदनातील मुद्द्यांप्रमाणे चर्चा करण्यात आली. त्यात विषय शिक्षक उर्दू माध्यम व दोन हजार पाचच्या जाहिरातीतील उर्दू माध्यम शिक्षकांना मराठीप्रमाणे पुढील आठवड्यात वेतनश्रेणी व पेन्शनबाबत फाईल सादर करण्यात येईल, अशी माहिती माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक साहेब यांच्यासोबत झालेल्या चर्चेत कक्ष अधिकारी श्रीमती मीना नाल्ले मॅडम यांनी दिली. उर्दू केंद्राची संरचनाबाबत शासन निर्णयाचे अभ्यास करून कार्यवाही करण्यात येईल, अशी माहिती साहेबांनी दिली. यावेळी श्री सय्यद शेरू, जिल्हाध्यक्ष श्री नदीम पटेल, श्री इनायतुल्ला खान, श्री हयात खान, श्री मोहम्मद रफीक इत्यादी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.